नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या नर्सरीची या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टमध्ये पण स्वीट आणि चांगली अशी माहिती, परिपूर्ण माहिती घेत असतो. तसाच आज हा व्हिडिओ बनणार आहे, तो आहे केशर आंब्यावर. आता बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा प्लॉट तुम्ही पाहिल्यासारखा वाटत असेल तुम्हाला, पण त्याच्यामध्ये ग्रोथ झालेली पण तुम्हाला लक्षात येत असेल. आता इकडे पण बघू शकतो आपण मित्रांनो की आपल्याकडं जो 1 लाख आंबा, जो केशर आंबा तयार आहे, तर त्याचे आता हे सध्या असे प्लांट्स आहेत, बघू शकतोय. आणि आजच आपण ह्या आंब्यामधलं जवळजवळ 2000 रोपांचं बुकिंग नगरसाठी घेतलेलं आहे. आणि तसंच आपल्याला बऱ्याच ठिकाणी आता हा आंबा द्यायचा आहे, बुकिंग वगैरे चालू आहेत. आणि तुम्हाला जसं बोललेलो की जसं जसं आंबा मोठा होईल, तयार होईल, तसं आपण अपडेट देत राहणार आहे. तर मित्रांनो, आता बघू शकतोय की कमरे लेवलची झाडं आहेत. आता 19-20 नक्कीच फरक आहे उंचीमध्ये, पण आज रोजी म्हणजे 3 मे 2025 रोजी आपण हा व्हिडिओ बघतोय आणि अजून आपल्या ह्या झाडांच्या विक्रीसाठी बरोबर एक महिना अजून अवकाश आहे. एक महिन्यामध्ये ही झाडं आता कमरे लेवलची न म्हणता छाती लेवलची सुद्धा होणार आहेत. पण शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे की रोपं ही उंचीला कमी जास्त येत राहणार आहेत, त्यामुळं कमरे लेवलची उंची 3 फूट उंची धरून चालायचं आहे. 2 वर्षाचा केशर आंबा प्युअर आहे. 9-11ची बॅग म्हणजे 3 ते 5 किलोची बॅग येते आणि डबल बाटा आहे मित्रांनो. पहिली गोष्ट हा आहे की आता 2 वर्ष जे नियोजन चालू आहे डबल बाटाचं, तर ती डबल बाटाची रोपं आपल्याला येणार आहेत. आता सध्या आपण ह्या एका प्लॉटवर आहे, तिकडं पाहिलं तर आपला दुसरा प्लॉट आहे, तिसरा प्लॉट आहे, पुढं पण आहे. तर आता वेळेअभावी आपण त्या प्लॉटवर काय जाणार नाही आहे, थोडंसं गडबड आहे. आणि फक्त एक अपडेटसाठी म्हणून हा व्हिडिओ द्यायचा होता, कारण ज्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना नवीन बुकिंग करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांना लेटेस्ट फोटो व्हिडिओ म्हटलं तर आपण द्यावे लागतात. तर ह्या हिशोबानं हा व्हिडिओ आपण बनवत आहे. आणि मित्रांनो, नर्सरी आपली जी आहे ती थोडक्यात कोल्हापूरमध्ये शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावी 35 एकरामध्ये 40-42 वर्ष जुनी, 1982-83पासनं कार्यरत असलेली आपली अशी ही शासन मान्यता नर्सरी आहे. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. अनुदानला बिल चालतं आहे आपलं आपलं. तर मित्रांनो, कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल, खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर येऊ शकताय. आत्ताच आपल्याकडं सोलापूरवरून संजीव पाटील म्हणून आहेत, व्यावसायिक आहेत, तसंच प्युअर शेतकरी पण म्हणता येईल त्यांना. तर ते आपल्याकडे येऊन नारळाचं, ग्रीन डॉर्फचं 400 रोपांचं बुकिंग करून गेलेले आहेत. तर हे अशा पद्धतीनं आपलं काम चालतं मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.